यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था आणि रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या विद्यमानं अ, अध्यक्ष सन्माननीय महेंद्र घरत यांच्या सौजन्याने दरवर्षी हा चौथा वर्ष आहे. चौथ्या वर्षी या उलव्यामध्ये भव्य दिव्य अशा दांडिया रास, अ, गरबा अ, रास अ, खेळाचं आयोजन होत असतं. दरवर्षाप्रमाणे रिस्पॉन्स आम्हाला चांगला आहे, पण यंदा जरा आम्ही त्याच्यात वाढ केली, बक्षिसांमध्ये वाढ केली की यंदा पहिल्यांदाच आम्ही स्कूटी पहि प्रथम क्रमांकासाठी स्कूटी ठेवलेली आहे आणि तसेच fridge, washing machine, T V अशा प्रकारे अ, पहिला मोठ्या ग्रुपसाठी अ, आठ आणि छोट्या ग्रुपसाठी पाच असे सायकल आहे, त्यांना लॅपटॉप आहे. अशा प्रकारचे म्हणजे समाजातील लोकांना हा गरबा खेळाचा आनंद मिळावा, त्याचबरोबर त्यांना त्याच्यातनं बक्षीसही मिळावे, त्यांना शाबासकीची थाप मिळावी, हा अ, उद्देश महेंद्र घरत साहेबांचा नेहमीच असतो. समाजातील लोकांना अ, प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न नेहमीच असतो. त्याचबरोबर यंदाचं वैशिष्ट्य असं आहे की तीस तीस तारखेला अ, खेळ पैठणीचा हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये तीन पैठण्या आणि दोन सर्वांमधून लकी ड्रॉच्या दोन पैठण्या अशा प्रकारचा खेळ पैठणीचा. आणि सर्वात यंदाचं म्हणजे अ, महत्त्वाचा दिवस तो अठ्ठावीस तारीख. या अठ्ठावीस तारखेला यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेतर्फे पद्मश्री अशोक सराफ यांचा उलव्यामध्ये भव्य दिव्य सत्कार होणार आहे. तो म्हणजे आपल्या अ, भूमिपुत्र भवनमध्ये संध्याकाळी सहा वाजता अशोक सराफ अ, सपत्नीक इथे येणार आहेत आणि त्यांचा यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या अ, माध्यमातून अ, नागरी सत्कार होणार आहे. त्या त्यानंतर सत्कारानंतर दोन्हीही अशोक सराफ आणि अ, निवेदिता सराफ ह्या आपल्या गरबा डान्सचा आनंद घ्यायला आणि प्रेक्षकांना अ, प्रोत्साहन देण्यासाठी येणार आहेत.
साहिल रेळेकर प्रस्तुत देवकी मीडिया प्रेझेंट जल्लोष नवरात्र उत्सव. आदरणीय माननीय महेंद्र शेठ खरात यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा चौथे माळ्याचा दिवस, त्याच थाटात, त्याच जल्लोषात. क्या बात है.
चला या पटापट. ठीक आहे. इथे तृतीय क्रमांक शिक वितरण केली जातील. लहान गटातून तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. Two six four token number two hundred गटातून runner up token one hundred and nineteen five nine.
Token number zero five, त्यानंतर token number two two five, token number one two five zero, token number two two nine four, token number two four four, पुढचा टोकन नंबर टू असतो आम्ही. त्यानंतर लहान गटातून नृत्यामध्ये फक्त आणि फक्त दोनच जेंट्सनं सुरुवात केली.
ग्रुप मोठा आहे. हा इथे समोर.
करतोय. ग्रुपचं नाव आहे दिलं जातोय. त्यानंतर आजच्या रात्रीतील मोठ्या आज आमच्या परीक्षकांना त्यांना निहाळलं आणि पहिल्या क्रमांकासाठी गरज.